मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. आज पाच जानेवारी म्हणजे सर्वांचे लाडके बदलापूर शहराचे एक असे नेतृत्व ज्यांचं योगदान बदलापूर शहरासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, ते म्हणजे राजेंद्र चव्हाण यांचा आज वाढदिवस. आणि तो वाढदिवस जो आहे तो असंख्य कार्यकर्ते मित्र परिवारांसोबत अतिशय दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील साजरा करण्यात आलेला आहे. अ, सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे कार्यकर्ते, मित्रमंडळी आणि इतर मंडळी देखील येऊन तुम्हाला वाढदिवसच्या शुभेच्छा देतात. काय सांगाल, काय भावना असते नेमकी, काय या दिवसाबद्दल सांगाल?
अ, आजचा हा वाढदिवस म्हणजे अ, आपण असं म्हणतोय की सगळ्यांनी एकत्र यावं आणि आपले आता दगदगीचं जो जीवन आहे, आपण एकदम स्पीड झालं, प्रत्येक जण प्रत्येक समस्येपासून किंवा एक टार्गेट गाठण्यासाठी प्रत्येकजण आपलं धावपळीचं आहे. पण आज आपण अ, कुठेतरी मोबाईलच्या संपर्कात आहोत, तर मोबाईलचा संपर्क थोडंसं कमी करून एकत्र मिळालं पाहिजे, सगळेजण यायला पाहिजेत. आणि शुभेच्छाचं एक कारण असला तरी जीवाभावाची माणसं समोर बसले मिळा भेटल्यानंतर जो आनंद निर्माण होतो तो वेगळाच असतो, द्विगुणित होत असतो. आणि आम्ही असंच म्हणेल की सगळेजण एकत्र आलं का जी ऊर्जा प्राप्त होते ते वर्षण म्हणजे ह्या वर्षापुरती ती एक ताकद म्हणून ऊर्जा आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आणि व्यवसायामध्ये सर्वात जास्त मला आवड आहे ती व्यवसायामध्ये ही सगळी जी ऊर्जा घेऊन आपण चालतो आणि खरोखर ह्याच्यावरतीच आपण प्रगती करत असतो. त्याच्यामुळे बाकीचं काही नसतं. ही ऊर्जा आपल्याला समोर दिसली की त्या ऊर्जेसमोर आपण नतमस्तक होऊन एक व्यापारामध्ये वृद्धिगत होतो, एवढंच त्याच्या पाठीमागची संकल संकल्पना असते. वाढदिवस हा फक्त एक कारण असतं, कारण आपण एवढे मोठे नेते नाहीत, आपण बाकीच्या गोष्टी नाहीत, आपण ग्रास लेवलून वाढलो आणि खरोखर एकत्र आल्यानंतर आपल्याला आपला मत मित्र परिवार दिसल्यानंतर आपण एक स्टेबल होतो आणि ह्या रस्त्यावरचे माणसं आपण आहोत, रस्त्यावरतीच चाललं पाहिजे, ही संकल्पना आपली असते आणि वर्षभर खरोखर एन्जॉय घेतो या गोष्टीचा.
नक्कीच. अ, खरं तर मित्रमंडळी जे आहेत ते फक्त बदलापूरच नाही तर बदलापूर सारख्या बाहेरून शहरातून देखील येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. अ, का-, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्यात, काय वाटतं दरवर्षी तुम्ही येतात, कशा प्रकारे भावना असते?
आमचे बंधू राजेंद्र चव्हाण हे जियो हजारो साल, ये है हमारे दिल की आरज़ू. यांना परत एकदा वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा.
अ, तुम्ही देखील या ठिकाणी आलात, दरवर्षी तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात, काय भारी वाटतं आणि कशा प्रकारे शुभेच्छा देतात?
शिवसेनेचे उपशहर प्रमुख आणि आमचे मित्र राजेंद्रजी चव्हाण साहेब यांचा आज वाढदिवस आहे.
मी त्यांना उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. शिवसेना शहर शाखातर्फे त्यांना, बदलापूर शहरातर्फे त्यांना खूप खूप आयुष्याच्या दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा. ते खूप पुढे जावोत आणि ते नगरसेवक होते, या शहराचे माजी आरोग्य सभापती होते, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि यापुढेही ते काम करतील आणि पुढे परत शिवसेनेचे नगरसेवक होऊन पुन्हा ह्या शहरामध्ये एक चांगलं काम काम करतील अशी त्यांना सदिच्छा दे देतो आहे. जय महाराष्ट्र.
निश्चित. खरं तर एकावन्नव्या वर्षात पदार्पण केलं, परंतु तरुण मंडळी जर आपण पाहिली तर तरुणांचा मोठा प्रतिसाद या वाढदिवसाला पाहायला मिळतोय. काय सांगाल, दरवर्षी वाढदिवस असतो परंतु एका स्पेशल व्यक्तीचा वाढदिवस आणि तो अगदी स्पेशल पद्धतीने दरवर्षी सामाजिक कार्य करून ते पार पाडतात, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
आमचे ज्येष्ठ बंधू, ज्येष्ठ म्हणजे आमच्या गांधीनगर एरियातले आणि बदलापूरचे मार्गदर्शन करणारे राजेंद्र चव्हाण या साहेबांना या एकोणावीस वर्षी शुभेच्छा द्यायला आम्ही बरेचसे मित्रमंडळी आणि उद्या पण मोठा सोहळा साजरा होणार आहे आणि मित्रमंडळीच साजरा करतात, त्यांची इच्छा नसताना पण आमचे ते एक ज्येष्ठ कार्यकर्ते आमच्या नगरातले, गांधीनगर हे या बदलापूरमध्ये ज्येष्ठ म्हणजे मोठं एरिया आहे, त्यामध्येच आमचे बंधू सहकार्य करतात आणि आमच्या गोरगरिबांना सहकार्य करतात, म्हणून त्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
बरोबर, निश्चितच. जाता जाता वाढदिवसानिमित्त तुम्ही नेहमीच सामाजिक उपक्रम राबवून एक आगळी वेगळी संकल्पना लोकांसमोर मांडतात. उद्या काय नवीन लोकांना पाहायला मिळतंय, काय सामाजिक उपक्रम राबवणार?
आता बघा, सामाजिक उपक्रम म्हटलं तर आमचं वर्षभर सगळ्या गोष्टी चालू असतात. मेडिकल इश्यू असतात, आरोग्याच्या सुविधा असतात, कोणाचं छोटं मोठं झालं, कारण हे परिवार आहे गांधीनगर म्हणजे, आणि सगळ्या साडेतीनशे घरांचा समूह आहे म्हणजे एक, आणि ते नात्या गोत्यामध्ये विणलं गेलेलं आहे. आणि नाता गोता म्हटलं तर थोडंसं खणखण खणखण चालूच असतं, मग ते खणखण रोखण्याचं, परत सगळ्यांना सांगायचं, एक दिशा द्यायचं. आणि हे व्यापारी संकुल आहे आणि माइंडमध्ये आम्हाला तेच घ्यायचं की व्यापारातून आपली मुलं उभी राहिली पाहिजेत. आज आमचा आदर्श घ्या असा मुळात विषय नाही, पण आमच्या पाया पाठीमागे तुम्ही राहून आमच्या आत पुढे जाण्याची वेळ तुमची आलेली आहे. तुम्ही पण आज गांधीनगर हा एक व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकतो. हे बाजारचा पंचक्रोशीतली मुलं आहेत, तर आज प्रत्येक व्यावसायिक मुलं आहेत आणि ह्यांना एक चांगलं मार्गदर्शन भेटलं पाहिजे. या संकल्पनेतून येत्या पुढच्या का कालखंडामध्ये जे त्यांचा संकल्प असेल तोच आम्ही पुढे घेऊन जाणार, अशा प्रकारचं एक गांधीनगर आहे. आणि येत्या कालखंडामध्ये तुम्ही म्हटलं तर सामाजिक उपक्रम काय करायला पाहिजेत किंवा काय आहे, सामाजिक समस्या भरपूर आहेत, पण आम्ही त्या पूर्वीपासून हाताळतोय, त्यामुळे आम्हाला त्या नवीन नाही वाटत.
पण काय करायचंय, कशा प्रकारची संकल्पना घेऊन चालायचं आहे, तर मला असं वाटतं आम्ही आदर्श ठरण्यापेक्षा आमच्याशिवाय जास्त आदर्श ह्या मुलांनी करावं आणि ह्यांच्या पाठीमागे आम्ही थाप मारावी. आणि खरोखर आमचं गांधीनगर आज म्हटलं गेलं एस टी स्टँडच्या जवळ, रेल्वे स्टेशनच्या जवळ असा हा व्यापलेला आहे.
जवळ.
आणि नक्कीच आमच्या समस्या आता काहीच राहिलेल्या नाही आहेत, पण ज्या समस्या आहेत आज मुलांनी जर व्यवसायात कुठं पदार्पण करायचं झालं तर खरोखर आम्ही संपूर्ण ताकद त्यांच्या पाठीमागे लावणार आणि त्यांना त्या ठिकाणी खरोखर आम्ही त्यांच्याशी पाठीशी राहू. राजकारण हा विषयच नाही. मध्ये आपण बाईट घेतली त्यावेळेस पण बोललो, आम्ही एक टक्का राजकारण करतो, नव्याण्णव टक्के व्यापार आणि एकामेकाच्या खेळीमेळीत वाढलेला हा गांधीनगर कुटुंब आहे. माझं प्रत्येक ठिकाणी कुटुंब म्हणूनच मी बोलणार आणि कुटुंबाच्या पुढची व्याख्या मला अवगत नाही.
निश्चितच. जर पाहिलं तर नव्याण्णव टक्के समाजकारण आणि फक्त एक टक्के राजकारण अशी व्यक्ती म्हणजे राजेंद्र चव्हाण आणि आज त्यांचा वाढदिवस अगदी जल्लोषामध्ये दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात आला. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणालीसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.
वाढदिवस आज साजरा करण्याचा निमित्त म्हणजे सगळे कार्यकर्ते वर्ग आणि आमचे बंधू असतील तुषारजी, तर तुषारजींकडे ते आमचे युवा जरा अग्रेसिव्हली बघतात, तर आपण आम्हाला पण एक मोका द्या किंवा करा. पण त्यातून एक संकल्पना अशी झाली की ठीक आहे, त्यांचं जे डिझायनिंग होतं, जसं सोहल खरे आता कार्यक्रम तुम्ही बघितला असेल, त्यांनी आभा कार्डचा कार्यक्रम आणि मग त्याच्यात चर्चा आमची अशी झाली, आभा कार्ड असू द्या, पॅन कार्ड असू द्या, तर झालेलं आहे ते का करता तुम्ही? म्हणतो बंधू नाही, फार मोठ्या प्रमाणात चाललेली गोष्ट आहे की ते लिंक होत नाहीये कुठे त्यांना ते, आणि वृद्धांना कुठे चान्स मिळत नाहीये आणि प्रायव्हेटायझेशनच्या इथेशी जाताना त्यांना फार चकरा मारायला लागतायत, नोकरीवरती गदा येते आणि आम्ही सगळं मिळून ते व्यवस्थित करूया, फक्त वाढदिवसाचं औचित्य साधून. त्याचप्रमाणे नंतर इतर कार्यकर्त्यांचा विषय होता, सोल खरेच्या नंतरचे कार्यकर्ते जे आपले होते बदलापूरमधून, म्हणजे गांधीनगरमधूनच होते, राम जगताप असतील, तर त्यांची टीम सागर गायकर आणि अमोल पाटील वगैरे हे सगळं. आणि यांचं असं झालंय की आपण एक स्वच्छता अभियान मार्फत आपण करूया आणि अशा प्रकारचं एक एक पाऊल पुढे जाताना गांधीनगरचं स्वयंभू मंदिर आहे आमचं, जे एकविराचं स्थान आहे, बऱ्याच वर्षापासून ते प्रलंबित होतं, ते गेल्या दोन वर्षापासून पूर्णत्व म्हणजे आता हंड्रेड पर्सेंट पूर्णत्वाकडे गेले. असं सामाजिक दृष्टिकोनातून एक आपण जपताना एक धार्मिक पण भावना जपावी आणि हा ह्या कार्यक्रमाला फक्त जे ग्लोबलायझेशन आहे वाढदिवसाचं, त्याचं तारतम्य ठेवून थोड्याफार प्रमाणात तरी आपण सामाजिक उपक्रम करावे, हे पुढे गेलं. आणि हे शॉर्ट पिरियडमध्ये केल्यामुळे आपण सगळ्या त्या कार्यकर्त्यांचे पहिले आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो. हे एक नाव आहे की राजेंद्र चव्हाण यांचा वाढदिवस आहे, पण सगळे उपक्रम आपले कार्यकर्ते आणि हितचिंतकच राबवत आहेत. तिथे कुठल्याही प्रकारचं हेवेदावे नाही करता सगळ्यांनी एकोपाने आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आज संध्याकाळचं त्यांच्यासाठी, त्यांच्या आग्रहासाठी एक सगळं सामूहिक भोजन होईल अशा माध्यमातून कार्यक्रम संध्याकाळचा डिझाईन केलेला आहे. ज्योतिषी मला असं वाटतं की केक कापण्याचं रात्री तर माझ्या मित्र जे बसलेले आहेत पत्रकार जाधव साहेबांनी घरी येऊन माझा वाढदिवस साजरा केलाय. म्हणजे जे गोष्ट आता आहे ती कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून आणि मित्र परिवाराच्या दृष्टिकोनातून एक त्यांच्या आनंदामध्ये, आपल्या आनंदामध्ये त्यांचा आनंद सहभाग करून घेण्यासाठी आपण एकत्र दिवशी आज बसणार आहोत. तर मी सगळ्यांना आपल्या चॅनलमध्ये तर्फे माझ्या हितचिंतक मित्रमंडळी आणि आमचे राजकीय नेते यांना मी आवाहन करेन की आमच्या आनंदात आपण पण सामील व्हावं. आणि संध्याकाळी कार्यक्रम आमचा आठ पासून तर दहा वाजेपर्यंत आहे, दोन तासाचा कार्यक्रम, त्याच्यात सहभागी व्हावं. या या पद्धतीने सामाजिक वारसा घेतलेले आम्ही मुलं आहोत. आणि आमचे जे तरुण पण आहेत त्यांच्याकडनं तुषार बिमळकर अनेक वर्ष चांगल्या प्रकारे वाढदिवस साजरा, म्हणजे एक सगळ्यांना एक गेट टुगेदर म्हणून सगळ्यांनी एकत्र भेटावं, चर्चा व्हावी या दृष्टिकोनातून त्यांचा आदर्श आज मोठ्या भावाने घेतलाय असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. थोडंसं आज एकावन्न एकावन्न वर्षांमध्ये मी पदार्पण करत आहे, तर तो एक कुठेतरी असलेला आपण म्हणतो ना एक आनंदाचा पण क्षण असतो, पण एकावन्न वर्ष आज आपण पास करून गेलेलो आहेत, तर त्याची एक कुठेशी असं चाहूल पण लागते की आता जबाबदाऱ्या आपल्या वाढणार आहेत आणि ह्यांच्या कुठेतरी जबाबदाऱ्यांचं आपल्याला भान ठेवायला लागेल. अशा ह्या चतुसूत्री कार्यक्रमातून आज आमचा वाढदिवस हा आपले मित्रपरिवार, कुटुंब सगळं त्याच्यामध्ये जल्लोषात साजरा करताय.